मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू असताना sharad pawar यांनी एक मोठं विधान केलं. सध्या महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसत असल्याचं sharad pawar म्हणाले. समतेचा विचार अस्थिर होताना दिसतोय, तसंच सामाजिक ऐक्याची वीण उसवते की काय असं वाटतंय असं sharad pawar यांनी म्हटलंय.
त्याच काळामध्ये
तसंच वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण सामाजिक ऐक्य जपू असं आवाहन sharad pawar यांनी केलंय.
संयुक्त महाराष्ट्राचं वातावरण असताना नाशिकमध्ये देशाच्या लोकसभेमध्ये दादासाहेब गायकवाडांची निवड झाली.
नाशिकमधल्या कार्यक्रमामध्ये sharad pawar बोलत होते. दरम्यान याबाबत बोलताना आम्ही म्हणजे त्या चौदा कोटी जनता आली असं मिश्किल वक्तव्य ajit pawar यांनी केलं.
ते एकोणीसशे बासष्टमध्ये लोकसभेचे सदस्य. महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही.
पवार साहेबांनी एक विधान केले की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू, पण आम्ही सगळे मिळून महाराष्ट्र एकसंघ ठेवू.
आम्ही स- सगळे म्हणजे महाराष्ट्रातले तेरा चौदा कोटी जनता आली, त्याच्यात सगळेच आले, तो आला, मी आलो, सगळे आले.
Zee चोवीस तास.